काल महाविकास आघाडीने महाराष्ट्र बंद जाहीर केला होता. त्याला अनुसरून माथेरान हे थंड हवेचे ठिकाण असल्याकारणाने आम्ही माथेरानमध्ये दुपारी बारा वाजेपर्यंत बंद ठेवणार होतो. या बंदसाठी सर्व संघटना, सर्व व्यापारी तयार होते. पण त्यानंतर उद्धव साहेबांनी कोर्टाचा आदेश मानून, कोर्टाचा आदर करून हा बंद मागे घेतला. त्यालाच अनुसरून माथेरानमध्ये बी हा बंद मागे घेतला होता, घेतला घेतला गेला. वाटत नव्हतं की या कोणी बंदला विरोध करेल, पण हायकोर्टाकडून बंदला बेकायदेशीर ठरवले. पण आज अनेक जण या बंदला बेकायदेशीर असल्याचे समर्थन करीत आहेत. मनमानी मानवाची राजकीय भूमिका खूप खालच्या पातळीवर जाऊन मिळालेली आहे. याचे कारण असे की सामान्य नागरिक व व्यापारी यांनी मनाच्या अंतःकरणातून हा बंद मध्ये सामील झाले असते. याचे कारण असे की बंद केलेला आहे कोणत्या राजकीय हेतूसाठी नाही, तर लहान मुलीवर होणारे अत्याचार, बलात्कार यांच्या यांच्यावर कायद्यात बदल करून लवकरात लवकर निर्णय होतील. येत्या दोन तीन चार दिवसात नऊ वेगवेगळ्या ठिकाणी विनयभंग, बलात्कार, अत्याचार ठार करण्याच्या घटना घडल्या आहेत. परंतु जो तो आपल्या राजकीय स्वार्थासाठी हवे तसेच हवे तसे वागत चालला आहे. वर्षापूर्वी या घटना घडत भारतात घडत होत्या, महिन्याभरात या घटना महाराष्ट्रात घडत आहेत आणि आता जर आपल्या जिल्ह्यात घडत आहेत आणि कालांतराने आपल्या घरात असे चालू राहिले तर घडायला वेळ लागणार नाही, याचीच चिंता व भीती मनात कुजबुजते. कुलदीप जाधव, एक माथेरानकर.